आज बनवूया आपण मिनी व्हेज थाली, जी की उन्हाळ्यामध्ये पटकन स्वयंपाक करायचा आणि कमी मसाल्यामध्ये. पुन्हा जेव्हा घरामध्ये काहीच नसलं तेव्हा आधी पटकन ही मिनी व्हेज थाली तुम्ही बनवू शकता. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिले मी इथं 1 कप तूर डाळ आणि 1 कप तांदूळ घेतले, जे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले. नंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि डाळीमध्ये अर्धा चमच हळदी पावडर टाकून घेतलं आणि अर्धा अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलं. तर इथे आपण हे साईडनं ठेवू आणि कुकरला सुद्धा पाणी टाकून घेऊया. सर्वात पहिले आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊ. तर इथे मी बुडाला 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. कुकरमध्ये थोडं पाणी जर बुडाला जास्त ठेवलं तर कुकर लवकर खराब होत नाही आणि फुटण्याची सुद्धा शक्यता कमी असते. त्यामुळे कुकरला पाणी कधी पण थोडं जास्त टाकायचं. तर कुकर मी इथे लावून घेतलं आणि याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घेऊ. तोपर्यंत भाजीची तयारी करू. तर एक टोमॅटो घेतलं, टोमॅटो आणि कांदा हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचा. कांदा थोडा जाडसरच ठेवला तरी चालते, कारण आपल्याला हा मिक्सरला फिरवायचा आहे. तर एक कांदा आणि टमाटर मी कापून घेतलं. वरण भाताचा कुकर झालं तर इथे मी वरण भात काढून घेते. एकाच टाइमला आपण छान वरण भात शिजवून घेऊ शकतो, जेणेकरून गॅसही वाचते आणि पटकन सुद्धा होते स्वयंपाक. त्यानंतर मी कुकरमध्ये चवळी टाकून घेत आहे. चवळी ही मी 2 वाट्या 1 ते 7 ते 8 घंटे पाण्यामध्ये भिजवून घेतली. त्यामधलं पाणी काढून घेतलं आणि कुकरला टाकून घेत आहे. त्यानंतर 1.5 ग्लास पाणी यामध्ये मी टाकून घेतलं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमच हळदी पावडर सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. बरबटी छान शिजते आणि चवीला खूप छान लागते मीठ आणि हळदी पावडर जर आपण शिजवतानाच टाकलं तर. मिक्स करून घ्यायची आणि कुकरच्या फक्त 2च शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. चवळी पटकन शिजते, त्यामुळे 2-3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या नाही, तर फक्त 2च शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम जास्त ठेवायचा. डाळ थोडी विक्सच्या साहाय्याने आपण छान फेटून घेऊया, एक सारखी डाळ तयार होते. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि आपण जो बारीक कांदा कट करून घेतला तो यामध्ये टाकून घेतला आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेत आहे. याची थोडी जाडसर आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. बाकी कोणताच मसाला मी यामध्ये टाकलेला नाहीये. कमी मसाल्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. थोडं जाडसर मी वाटून घेतलं, बघू शकता तुम्ही इतपत. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही, पाणी न टाकता. त्यानंतर एक कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये 2 मोठे चम्मच मी तेल टाकून घेत आहे.
आपण चवळीची थोडी पातळ भाजी करत आहे, तुम्ही हवं तर याची उसळ सुद्धा करू शकता. त्यानंतर 1 चम्मच मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चम्मच जिरा टाकून घेत आहे. ही थाली अगदी कमी मसाल्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होते. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली कांद्याची ती टाकून घेत आहे. थोडी 2 मिनिटं आपल्याला तेल सुटेपर्यंत कांदा परतून घ्यायचा. लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचे नाही, नाहीतर कांदा जर आपण छान तेलामध्ये परतून घेतला नाही तर भाजीला पाणी सुटते. तर त्यामुळे आपल्याला 2 मिनिटं छान कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथं 2 ते 3 मिनिटं मी छान कांदा परतून घेतला. 2 मिनिटं छान कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण बारीक चिरून कट करून घेतलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. 1-2 मिनिटं छान परतून घ्यायचा. खाली लागते त्यामुळे कंटिन्यू चम्मच देत राहायचं. यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला अर्धा चम्मच मीठ टाकायचं. मीठ आपण चवळी शिजवताना सुद्धा टाकले त्यामुळे थोडं कमीच मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो अगदी पटकन गाळ होतात. तर मिक्स करून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून 1 मिनिट छान टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. 1-2 मिनिटांनंतर छान टोमॅटो सॉफ्ट झालेले आहे. परत एकदा छान चम्मच देऊन घ्यायचा. तर उन्हाळ्यामध्ये भाज्या खूप कमी भेटतात, त्यामुळे अगदी चवळी किंवा अशा तुम्ही भाज्या या मसाल्यामध्ये बनवू शकता. त्यानंतर आपण काही थोडे बेसिक मसाले यामध्ये टाकून घेऊ. तर इथे मी सर्वात पहिले जिरा पावडर टाकत आहे 1 चम्मच. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकत आहे अर्धा चम्मच. तिखट तुम्ही किती खाता त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घेत आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला. मसाले छान मिक्स करून घ्यायचे. परत एकदा अर्धा मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे चवळी शिजवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची.
त्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं नाही, पाणी पूर्ण पाण्यासहित आपल्याला चवळीमध्ये टाकायची. पाण्यामध्ये छान टेस्ट उतरलेली असते, त्यामुळे चवळीच्या पाणी किंवा कोणत्याही कडधान्य आपण जेव्हा शिजवतो त्यामधलं पाणी काढून घ्यायचं नसतं. जर तुम्ही पातळ भाजी बनवत असाल तर, आणि उसळ बनवत असाल तर तुम्ही पाणी काढून घेऊ शकता. भाजी 1 ते 2 वेळ छान मिक्स करायची. यामध्ये मी थोडा अर्धा चम्मचच मीठ टाकेले, परत वेगळं असं मीठ टाकलेलं नाही, कारण आपण शिजवताना सुद्धा मीठ टाकलं आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा मीठ टाकलेलं आहे. एक 5 मिनिटं भाजी शिजवून घेतली आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेत आहे. मिक्स करून घ्यायची. चवळी शिजवलेली असल्या कारणाने आपल्याला भाजी जास्त वेळ शिजवायचं काम नाही, तर एक 5 मिनिटं भाजी शिजवून घेतली आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. तर उन्हाळ्यामध्ये शरीरातले गरमी कमी करण्यासाठी जर रोजच्या तुम्ही जेवणामध्ये दही किंवा ताक असं रोजच्या जेवणामध्ये खाल्लं पाहिजे. तर त्यासाठी मी इथं मसाला ताक करून घेत आहे. तर मी इथं पॅकेटचा अर्धा किलो ताक घेतलेला आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये मी 1 चम्मच जिरा पावडर टाकून घेत आहे. या मसाल्याच्या ताकच्या ऐवजी तुम्ही मठ्ठा सुद्धा बनवू शकता किंवा दही सुद्धा खाऊ शकता. पण उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये काही मठ्ठा किंवा ताक किंवा दही असं काही खाल्लंच पाहिजे, जेणेकरून शरीरातली उष्णता कमी होते. त्यानंतर मी थोडं अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं आणि लसण आणि हिरवी मिरची एक ठेचून घेतली खलबत्त्याला, ती सुद्धा 1 चम्मच यामध्ये टाकून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि 2 चम्मच पिठी साखर टाकून घेत आहे. पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी आपली साखर टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते. काळं मीठ टाकून घेत आहे 1 चम्मच. मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं साखर विरघळेपर्यंत. छान मिक्स करून घेतलं आणि हे ताक आपल्याला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं, जेणेकरून छान थंड होते. ताक थोडं घट्ट असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा कप पाणी टाकू शकता किंवा आवश्यकता वाटली तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालते. तर ताक मी इथं फ्रीजमध्ये ठेवून घेते. त्यानंतर एक तडक्यासाठी मी एक कढई ठेवली आहे. मी इथं जिरा तडका वरण बनवत आहे. तर 1 चम्मच तेल टाकून घेत आहे. त्यानंतर तेल गरम झालं की 1 चम्मच मोहरीमध्ये त्यामध्ये मी टाकून घेतली. नंतर चिमूटभर हिंग टाकून घेतला. एक हिरवी मिरची, एक लसणाची पाकळी आणि कढीपत्ता हे सुद्धा मी तडक्यामध्ये टाकून घेत आहे. हिंगाने वरण पचन होण्यासाठी मदत होते, त्यामुळे जेव्हा तुम्ही दाल तडका करसाल तेव्हा अर्धा चिमूटभर का होईना त्यामध्ये हिंग टाकत जा.
त्याला आपण घोटून घेतलेली डाळ यामध्ये टाकून घेतली आणि एक उकळीपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायची. हवं तर तुम्ही साधं वरण सुद्धा खाऊ शकता जर तुम्ही तूप खात असाल तर, पण जे तूप खात नाही त्यांना साधं वरण खायला छान लागत नाही, त्यामुळे थोडंसं तडका मारून घेतला की खायला सुद्धा टेस्टी लागते. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि एक उकळी काढून घेत आहे. एक उकळी काढून झाली की गॅस बंद करून घ्यायचा आणि आपलं इथं पूर्ण जेवण तयार आहे. मी पोळी अगोदरच बनवून घेतली होती. तर छान चवळीची भाजी, पातळ भाजी नसेल बनवायची तर तुम्ही उसळ सुद्धा बनवू शकता. त्यानंतर तडका वरण, पापड, भात आणि मसाला ताक, अगदी मस्त असं जेवण. असं जेवण रोज भेटलं तर काय मजा. तर पूर्ण जेवण आपलं तयार आहे. जेवणामध्ये तुम्ही सलाद सुद्धा खात जा, उन्हाळ्यामध्ये छान असते शरीरासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि आतापर्यंत तुम्ही बाकीच्या रेसिपी बघितल्या असेल तर त्या सुद्धा नक्की जाऊन बघा.